KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम नगर परिषद कर्मचारी महादेव घाळे सेवानिवृत्त. मुरूम तारीख 31 येथील नगर परिषदेत पाणी पुरवठा विभागात कार्यरत राहून 36 वर्षे सेवा देऊन सेवानिवृत्त कर्मचारी महादेव घाळे यांचा सपत्नीक यथोचित सत्कार करून निरोप देण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य अधिकारी सचिन भुजबळ, प्रमुख अतिथी म्हणून कार्यालयीन अधीक्षक उमाकांत देशपांडे, विशाल अमृतराव, भागवत झिंगाडे आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महादेव घाळे यांचा सपत्नीक शाल, फेटा, श्रीफळ व श्री गणेशाची चांदीची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मुख्याधिकारी भुजबळ, वैभव कदम, डॉक्टर रामलिंग पुराणे, पाशा जेवळे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशील कांबळे यांनी केले. प्रास्ताविक गौरव वडे तर आभार प्रवीण किवडे यांनी मानले. यावेळी शिवाजी सोनवणे, रवी मस्के, अतिक अत्तार, अमोल रासुरे, गोपीचंद राठोड, राजेंद्र कापसे, शिवशंकर नागोबा, आझर मासुलदार, प्रवीण सोनवणे आदीसह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
5 वर्ष सोबत काम करताना आज माझ्या पण सर्व्हिसमधला पहिला एक्सपिरियन्स आहे की माझ्याबरोबर काम करणारा एखादा कर्मचारी आपल्या सोबतचा हा त्यांच्या सेवेतून निवृत्त होत आहे. तरी म्हणजे आता कांबळे साहेब निवेदन करताना म्हणाले की माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं, परंतु आम्ही नवीन होतो, त्यांचंच मार्गदर्शन ह्या शहरात आल्यानंतर आम्हाला लाभलेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही ह्या मुरुम शहरातल्या छोट्या छोट्या गोष्टीचं सुद्धा त्यांना कुठून कुठली लाईन गेलेली आहे, काय केलेलं आहे, सगळ्या गोष्टींचं नॉलेज त्यांना होतं. त्यांच्या एवढ्या मोठ्या अनुभवाचा फायदा आम्हाला काम करताना, सोबत काम करताना झाला आणि आम्ही एकत्र 5 वर्ष मिळून व्यवस्थित कुठलंही काही घर्षण न होता काम सोबत केलेलं आहे. हे माझाही चांगला अनुभव त्यांच्यासोबतचा आहे आणि इथून पुढच्या आयुष्यासाठी त्यांचं आयुष्य निरोगी, समाधानी आणि आनंदाचं जावो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पत्रकार बांधव यांना नमस्कार. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण मी म्हणेल की त्यांची पूर्ण सर्व्हिस झालेली असते. आयुष्याचा अर्ध्यापेक्षा अधिक कालावधी यामध्ये त्यांनी व्यतीत केलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यातली सगळीत मोठी उपलब्धी ही आज त्यांच्या डोळ्यासमोरून जात असेल. आज आम्हालाही दुःख होत आहे त्यांच्या जाण्यानं, सर्व्हिसमधून जात आहेत ते, आणि परंतु कित्येक अधिक पटीनं त्यांना दुःख होत असेल, कारण त्यांचा 34 वर्षाचा कालावधी नगर परिषद मुरुममध्ये व्यतीत झालेला आहे. मुरुम शहरातल्या प्रत्येक गल्ली कोपऱ्यातल्या ज्या आपली पाणी पुरवठा योजना आहे, जुनी असेल नवी असेल, त्याच्यातल्या म्हणजे उणिवा असतील, सगळ्या गोष्टींवरती मात करून वेळोवेळी शहरामध्ये निर्माण झालेली पाणी टंचाई यशस्वीरित्या पार करण्यामध्ये घाळे मामांचा सर्वात मोठा हात आहे.
घाळे मामाकडून बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. माझी सर्व्हिस आता साधारणपणे 3 वर्ष झाली असेल, त्यांची सर्व्हिस 34 वर्ष आहे, परंतु वेळोवेळी त्यांच्या अनुभवातून मी बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे. आतापर्यंतच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला पाणी पुरवठा म्हणजे त्याच्याबद्दलच्या समस्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे, परंतु घाळे मामांनी त्यांच्या ज्या पद्धतीचं त्यांचं कसब आहे गोष्टी हँडल करण्याचं, त्यांनी एकदम सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं आपलं काम व्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे. शेवटी काय आहे की कर्मचारी जाताना म्हणजे 2-2.5 वर्ष आपण सोबत होतो, त्यांच्यावरती डिपेंड राहू शकत होतो, परंतु इथून पुढे त्याच पद्धतीचे कर्मचारी घडवणं किंवा त्याच पद्धतीचे कर्मचारी नशिबानं नगर परिषदला भेटणं हे देखील एक नगर परिषदेचं नशीब असणार आहे. इथून पुढे कर्मचारी यांची जागा भरून काढेल असा कर्मचारी भेटणं हे आपल्या सगळ्यांचं म्हणजे नशीब म्हणावं लागेल. घाळे मामांना मी इथून त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी तरीही नगर परिषदेचा संपर्क सोडू नये. वेळोवेळी त्यांचे जे ज्युनियर कर्मचारी असतील त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करावं आणि आम्हाला आलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी मार्गदर्शन करावं ही विनंती करतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.